आमचं म्हाताऱ्याला अजिबात जमत नाही बैलगाड्याचा, अजिबात तसं नाद नको म्हणते. नाद बीद नाही, चॅनल पण बंद कर आणि सगळंच बंद कर.
हा.
म्हणजे इथपर्यंत गेलंय की बैल नाही ठेवायचा आपल्याला.
बर.
आज जर त्यानं गाजवलं नाही मैदान तर त्याला ठेवायचं नाही म्हणून सांगितलं होतं. विरकळवाडीच्या मैदानात तिथं गटाला मार खाल्ला. आज त्याला सांगितलं की बाबा रोज मार खाऊन येतोय, गट तरी किमान किमान काढला तर माणसाला आनंद वाटतो ना. आज एवढा बैल पळलाय म्हणजे त्यालाच वाटायला लागलं की आग्यातली आपल्याला इकती काय आता, म्हणजे असं त्याला मी सांगितलं सकाळी, बाबा तुला ठेवायचा असला तर म्हणजे तुला आज काहीतरी गाजवायला लागेल.
तुला पळलंच पाहिजे. हा.
ते लय काय मोठं बोलत नाही, बैलाचा खर्च निघू शकत नाही युट्यूब क्षेत्रातनं, नुसत्या बैलाचा.
हा. हा. हा.
दोन आपण तीन मैदान करतो, 3 ते 4 मैदान, 4 मैदान युट्यूब क्षेत्रातनं निघू शकत नाहीत. आत गाडी कुणाची पण मारू शकतो तो, फक्त बाहेरचा बैल त्याच्या गळ्यात येणार पाहिजे.
सर्जाला घात. नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
काय म्हणतोय आज सर्जा कसा पळाला काय?
आज सर्जाला घरनं सांगतानाच घरनं सांगितलं, आमचं म्हाताऱ्याला अजिबात जमत नाही बैलगाड्याचा, अजिबात तसं नाद नको म्हणते. नाद बीद नाही, चॅनल पण बंद कर आणि सगळंच बंद कर.
हा.
म्हणजे इथपर्यंत गेलंय की बैल नाही ठेवायचा आपल्याला.
बर.
आज जर त्यानं गाजवलं नाही मैदान तर त्याला ठेवायचं नाही म्हणून सांगितलं होतं. कारण दहिवडीच्या मैदानात थोडं चिखल झाला, तिथं पण सर्जा गटाला मार खाल्ला. विरकळवाडीच्या मैदानात तिथं गटाला मार खाल्ला. आज त्याला सांगितलं की बाबा रोज मार खाऊन येतोय, गट तरी किमान किमान काढला तर माणसाला आनंद वाटतो ना. आज 50मध्ये पळाला, आज एवढा बैल पळलाय म्हणजे त्यालाच वाटायला लागलं की आग्यातली आपल्याला इकती काय आता, म्हणजे असं त्याला मी सांगितलं सकाळी, बाबा तुला ठेवायचा असला तर म्हणजे तुला आज काहीतरी गाजवायला लागेल.
तुला पळलंच पाहिजे. हा.
पण आज 50मध्ये तुम्ही बघू शकता आपला बैल उजवीनं पळला 50मध्ये, दोन्ही खांदे आतला बैल आहे आपला. पण सेमी ज्या ज्या वेळी तो सेमी काढतो, हिंदकेसरी पुसेगावला मला वाटते, पुसेगावला नाही पेडगावला काढला सेमी, त्यावेळेस बकासूरच्याच गटाला सेमीत लागला. परत बुरकवडीला काढला, तिथं पण बकासूरच्या सेमीत लागला. परत मला वाटते माळशिरसला काढला, मला वाटते तिथं सरदारच्या सेमीत लागला होता. म्हणजे त्याला असं नाही की बाबा सेमीला 2-3 गाड्या तरी टॉपच्या निघते त्या. आणि मला वाटते बुरकवडीचा सेमी सगळी टॉपचा सेमी होता सगळा, हे म्हणजे अगदी फायनल असल्यासारखा. त्यात तो 3 नंबरला उतरला होता. म्हणजे लखन 1 नंबरला, बकासूर 2 आणि आपली 3 नंबर. त्यावेळेस ती वासरू थोडं खाली 2 उड्या कमी होत्या. आणि आजचा सेमी, आज धनाजी तात्याची गाडी होती आपल्या सेमीत, परत बकासूरची गाडी होती, बऱ्यापैकी टॉपचाच आजचा पण सेमी, 8वा सेमी होता टॉपचाच, म्हणजे सगळ्यात टॉपचा सेमी म्हणायला लागेल. किंवा आता 2-3 मला वाटतं 2 मध्ये उतरले, 2 मध्ये बकासूर आणि ही जवळजवळ उतरले असे.
किती नंबरला उतरली गाडी कसं? बर. बर.
आणि काय झालं, बाजूचा बैल किती जरा काय काय केलं तरी पब्लिकची गाडी आपण 7 नंबरला होतो, 8 नंबरची गाडी खाली तुटून गेली.
हम्म.
ती किती जर काय केलं तो बैल पण दोन्ही खांदे आतला होता. पण मी म्हणलं सर्जाला आत नाही टाकू, कारण तो सकाळी ती म्हणत होती गाडी थोडंफार टाकू ह्याच्यावर. म्हणलं ह्याला ह्याच्यावर गाडी टाकली की म्हणलं कसं, म्हणलं पळायचं कसं येणं.
शाला आतनं टाकू म्हणलं बैलाव, म्हणजे कसं होतंय ही गाडी सोडणार नाही मला माहीत होतं, पण बाजूचा नुसतं तो गळ्यात आला तरी म्हणलं चालतंय, पण आपला लय दाबला तर म्हणजे आपल्याला लागलंय ना एकदा कडला, त्यामुळे बिल बिल म्हणून मी आतनं टाकला. म्हणजे तुम्ही बघू शकता सेमी 8 त्यात जर बघितलं सर्जाला पळताना तर कळेल बैल किती पळतोया. आणि दोन्ही काय गाडीवर बैल एवढा पळतोया, म्हणजे त्याचं जर गाडी जर गेली म्हणजे पुढे गेली गाडी त्याला जमत नाही. त्या दिवशी लखनची गाडी ह्याच्या पुढे गेली 900-800 फूट पळत होता, जेव्हा लखन थांबला तेव्हा थांबला, आम्ही दोघं तिघं मध्ये मध्ये उभं राहिलेलो, अजिबात आम्हाला बैल चुकवून ते लखनच्या पुढे जाऊन थांबला. म्हणजे त्याला एक डोक्यात आहे की पुढची गाडी वरट्या करायची मग थांबायचं, म्हणून मग ते कसं होतं वरट्या झाल्यानंतर आजच चिखल होता, म्हणजे पूर्णपणे आपल्या तासात का नाही असं सगळ्याच्या तासात चिखल झालता, घसरा घसरी लय झाली. शेवटना तर लय चिखल होता ना.
चिट्ट्याचा काय विषय झालेला काय म्हणजे सकाळी आलेला उशीर झाला मला वाटते.
हां उशीर झाला, चिठ्ठी गेली वाया आपली, वाया गेली.
हा
आता 1100 रुपये वाया गेला. आईला म्हणलं परत 1100 रुपये नव्हतं आपल्याकडे, दुसऱ्याकडे घेतलं मागून 1100 रुपये.
बर.
गाडी येताना ह्या माणसाने आपल्याला आणलं, म्हणजे ह्यांचे पण बैल टॉपला पळती ती. ह्यांना सकाळीच म्हणलं आज तुमच्या टॉपच्या बैलात माझा बैल टाकलाय म्हणलं, काय तर घडवील म्हणलं, कारण वाण नाही गुण तर लागेल.
काही जणांना वाटतं युट्यूब क्षेत्रामध्ये बरेचसा पैसा आहे, किती पैसा भेटतो ते सांगा जरा प्रेक्षकांना जरा.
मी लय काय मोठं बोलत नाही, बैलाचा खर्च निघू शकत नाही युट्यूब क्षेत्रातनं, नुसत्या बैलाचा.
हा हा हा
दोन आपण 3 मैदान करतो, 3 ते 4 मैदान, 4 मैदान युट्यूब क्षेत्रातनं निघू शकत नाहीत. असं माणसाला वाटत होतं 1000 1 लाख व्ह्यूज तेव्हा 1100 रुपये भेटतात किंवा 900 रुपये, 800 रुपये, 700 रुपये. ही मला वाटलं ना बाबा तर मी घेतोच, गरिबाचे जर बैल टॉपला पळणार असला तर घेतोच, कारण मला माहीत आहे ना माझा सर्जा शेमीला 2-3 2-3 नंबरला उतरतो तर मला किती ताप होतोय, असा विषय आहे. आता ह्यांचा बलमा म्हणून बैल आहे, दोन्ही खांदी पब्लिकचं बिताड आहे, म्हणजे आज ह्यांच्याच गाडीत आलो आपण, ते बघू शकता ती बलमा आणि ती नाग्या.
एक प्रकारे हा
म्हणजे ही बैल तर काय, म्हणजे आता मी काय डोक्यात ठरवली माहिती आहे का, आता ही बलमा आहे, आता हे आपल्या बरोबर झालाय म्हणजे आपल्याच गाडीत ही बलमा आहे, तर ही वासरू एवढं पळते.
बलमा नागे.
आज बाबू बाबू मानेंची खरेदी केली का नाही लक, मला वाटतं ह्याची चिक्याची, ही चिके जाऊन आहे, चिक्याला ह्यानं शिकवलं आहे.
बर चिके चिके हा बर हा हा हा
आणि जेव्हा जेव्हा चिक्या थोडाफार कमी पळायला लागला का नाही, ह्याच्यावर फेर काढलं का नाही, म्हणजे ह्याच्यावर फेर काढलं तर त्यांनी, म्हणजे आता मला मी दावणीची ह्याची पण मुलाखत घेतली आहे, ही पण वासरू लय पळते. माझ्या डोक्यात काय माहिती का, आता ह्यांची गाडी ही जुळून पळवली म्हणून, नाही तर माझ्या डोक्यात होतं ह्यातलेच एक बैल घ्यायचा, पण ह्याच्यात ह्यांच्यात आलो. आता पुढचं मैदान मला वाटतं ह्या दोघांपैकी एका जणाकडे करणार मी, कारण कसं होतंय माहिती आहे का, ह्यो नाग्या माळशिरसचा ह्यो तर बैल आहे का नाही, आयला गाडी म्हणजे आपला सर्जा कसा गाडी बोलतोय शोभा, म्हणजे गाडी बांधून म्हणलं तर पोहतो बैल, आणि बाजूची गाडी सोडाय कुठली तेव्हा.
ह्याचं काय नाव? बलमा नागे. बर. किती वयाचं आहे?
ही मला वाटतं चौसा ह्यो पण.
चौसे. बर.
आणि ह्याच्या पहिल्या मूळ मालकानं बैल विकला होता, ह्या माणसाने बैल परत आणला माघारी.
बर.
बैल लंगत होता म्हणून विकला, पण ह्यांचं प्रेम असल्यामुळं परत बैल ह्या दावणीला आला आणि लंगत होता म्हणजे सोडून द्या, म्हणजे एक प्रकारे म्हणत काय काय घेऊन या माणसं म्हणत होती काय कशाला आणलाय बैल. म्हणजे आता काल मला वाटतं याची मुलाखत सोडणारच आहे मी, पण ह्या बैलानं पण दाखवून दिलं की बाबा मी कमी नाही. बैल लंगायचा बंद होऊन आता माळशिरस भागात ना बऱ्यापैकी म्हणजे कुणी पण नाग्या, कोणी पण सांगेल नाग्या काय टॉपला पळतो बैल.
तरी काय होतं आता तू तू म्हटलास तसं 2 नंबरला 3 नंबरला उतरलं सेमीला, तर एक प्रकारचं दुःख होतं मनामध्ये की लय वाईट वाटतंय. काय सांगशील?
मला बिला दुःख वाटत नाही, मला फक्त काय वाटतं गटाला सर्जाने मार खाऊ नये.
हा हा
मला माहित आहे गटाला मार खात पण नाही सर्जा, पण कधी कधी त्याच्या गळ्यातली वस्त्र बैल टाकली का नाही, मग कधी कधी असं वाटतं यायला धनाभाऊचा एवढा बैल पळतोय आणि धनाभाऊ घालतोय साध्या, मग मला कोण नाही म्हणजे मला मागितलं की कोणाला नाही म्हणून वाटत नाही, कारण मला माहित आहे काय विषय आहे ती.
हा. बर.
पण मला माहित आहे सर्जा आपला एक दिवस टॉपला खेळणार काय खेळणार. आणि आता तो गटाला 2 नंबरला, सेमीला 2 नंबरला, 3 नंबरला उतरतोय. चांगल्या चांगल्या तुम्ही आता सेमी 8 बघा, सर्जा मला वाटतंय 8 नंबर फाटी, 7 नंबर फाटीव डावीनं पळलाय, म्हणजे दोन्ही खांदी पळतो तेवढाच. 50मध्ये सर्जा उजवीनं पळलाय, मला वाटते 5 नंबर फाटी. आणि अशी बैल घालत घालत गेलं का नाही
आतनं तू म्हटलं तर कुणाची पण गाडी मारू शकतो असं तू म्हटलं, आतनं जर सर्जाला घात.
आतनं गाडी कोणाची पण मारू शकतो तो, फक्त बाहेरचा बैल त्याच्या गळ्यात येणार पाहिजे, त्याला पुरला पाहिजे, त्याला पुरला पाहिजे, त्याला पुरला ना कोणाची पण मारेल गाडी.
हम्म.
म्हणजे असं मारामारी म्हणायचं नाही मला, म्हणजे कोणाच्या बरोबर आपल्याला बराबरी नाही करायची, पण आपल्या बैलावर विश्वास असतो ना एक प्रकारचा की ह्यो बैल काय पण करू शकतो. मध्ये बैल थोडा कमी म्हणजे हे झालता, दुखापत झाली, म्हणजे ते सर्जाला आत्तापर्यंत आता बघा इथनं पुढं तो.
दुखापत झालेली, हे झाली. हम्म
आणि कसं तो उन्हाळ्याचे मैदान चालू झाली का नाही, आता किती जर गेला तर गट म्हणजे सेमी असतो आता.
हम्म हम्म.
उन्हाळ्याचे मैदान चाललं की रोज गुलाल राहील तो प्रत्येक मैदानात. पण नियोजन पण करता आलं पाहिजे, सुट्टी मेकर पाहिजे, तेवढ्यात पोरं पाहिजे, ते सगळ्या गोष्टी पाहिजे. त्या एका मैदानाला 5-6 हजार रुपये खर्च येतोय माझा, बाकीच्यांचा मला माहीत नाही, 5-1 हजार रुपये तरी येतोय. मला सांगा आणायचं कुठनं पैसे इतकं. आणि लोकांना वाटत असेल म्हणजे फोटोग्राफी क्षेत्र करतो मी, ती ही दोन्ही मिळून म्हणजे हे नाद एक प्रकारे चांगला आहे तेवढाच वाईट आहे बरं का. ह्यो नाद कुठं नेऊन ठेवू शकतो ते पण कळणार नाही. आता आमच्याबरोबर 40-40 पोरं येत होतं, आता मला वाटतं चौघं चालू आहे आम्ही, ती पण बळ बळ आणली ती, असा विषय झाला.
बर. चालतंय धना भाऊ, तुम्हाला पण जायचंय आता आणि तुम्हाला शुभेच्छा.
चला ओके.
मला वाटतं पहिल्यांदाच एवढ्या लांब सर्जाला आणले तुम्ही.
सर्जाला मला वाटतं 90 किलोमीटर आज पहिल्यांदा आणलाय.
हा.
आणि आणताना पण घरनं हे करून आणला होता की सांगून की बाबा इतक्या लांब घेऊन चाललोय, भाडं बिडं किती मोठं आहे म्हणजे काय आहे तुला माहित आहे ना, नाहीतर गाजव. पण गाजवलं पण असतं, पण कसं होतंय आतनं लागाय पाहिजे होती गाडी. कसं आहे पळणारा, अनेक लोक असे म्हणतील की पळणार असला म्हणजे कुठनं पण पळतो. अरे दादा बरोबर आहे तुझं सगळं, पण आतनं पळायला आणि बाहेरनं पळायला लय फरक पडतो. बाहेरचा बैल जर अजून थोडा वेळ आला असता ना, 100% आठवा सेमी पास केला असता का तर आपण केला असता. ते आपल्यावर दमक आहे एवढे बैलात. बैला जेव्हा बोलतो माझ्या जेव्हा नाही मी काय पळणार नाही, बैल पळतोय म्हणून मी बोलतोय तुम्हाला. कारण मला माहीत आहे ज्या दिवशी बैलाला बैल पुरलं का नाही त्या दिवशी आत बाहेरचा बैल बैलाला पुरलं का नाही त्या दिवशी बाहेरनं पण खेळू द्या कोणी पण. आणि मुंबईत पण बैल पळणार का तर पळणार आपला.
ते तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी धन्यवाद.